नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे दहा वाजून बावीस मिनटं झाले. तर जस्ट आता आंघोळ केली मी. खूप गरम झालं होतं. कामावरून आत्ता साडेनऊ वाजता दहा वाजता आलो आणि दहाला डायरेक्ट आंघोळ केली मस्त छानपैकी गार पाण्याने, थंड पाण्याने. तर मस्त फ्रेश वाटतंय आता. आता जेवण करायचं आहे, तर मस्त जेवण वगैरे करतो छानपैकी. तर इकडे भांडे धुवून झाले लवकर. तर इथं सगळे भांडे धुवून झाले, आता फक्त माझं जेवण बाकी आहे. तर आज भाजी बनवली मेथीची. तर याच्यात चपात्या आहे, हे माझ्या चपात्या आणि ही मेथीची भाजी. तर मित्रांनो जेवण करतो. शिवम झोपलाय आणि झोपली.
तिला केव्हाची झोप आली.
हा आताच का लवकर झोप आली.
झोपली ती दुपारी.
हां, तर साडेदहाला पाच कमी आहे.
चारला झोपली, पाचला झोपली. बाळ एक वाजता झोपला आणि एक झोपला. एक दीडला उठला.
हां
दोन पावणे
हा का, तर पोरं लवकर झोपले आज. तर मित्रांनो ऑर्डर मारता मारता खूप उशीर झाला. तर थंड पाण्याने आंघोळ केल्यामुळे खूप फ्रेश वाटतंय. आता जेवण वगैरे करतो मस्त छानपैकी. तर झोप पण आता लवकर लागणार नाही मला बारा एकपर्यंत. आता आथरून आथरून तयार चालू आहे आथरून करायची. तर आथरून टाकून घेते आता. तर हे दोघं जण इकडे झोपले.
चवरायला तिकडं
आणि आज आणली पाच किलो मोसंबी दोनशे रुपयाची. तर इथं बघू शकता, तर पूर्ण पाच किलो मोसंबी आणली दोनशे रुपयाची. आता किती दिवस जाईन?
करून खायचं.
आता बरेच दिवस जाईन ना, दोन हप्ते.
दहा पंधरा दिवस जाईल.
हा,
पंधरा वीस दिवस.
तर मित्रांनो सबस्क्रायबर काय वाढून नाही राहिले आमचे. प्लीज सबस्क्राईब करा चॅनल, लवकर आमचे एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करा. तर खूपच कमी आहे, म्हणजे जानेवारीपासून तीस तीस ते बत्तीस सबस्क्रायबर भेटून नाही राहिले. म्हणजे नऊशे साठच्या आसपासच आहे. जानेवारी महिन्यात नऊशे साठ होते, अजून पण नऊशे साठ आहे. तर का कवर सबस्क्राईब करत नाही लोक तेच समजत नाही मला. बाकीचे लोकांचे म्हणजे चाळीस हजार होते मी बघितले तेव्हा, आता त्या माणसाची एक लाख सबस्क्रायबर झाले. ते पण आमच्यासारखेच रेग्युलर व्हिडिओ टाकतात, आम्ही पण रेग्युलर व्हिडिओ टाकतो, तरी पण आम्हाला सपोर्ट करत नाही तुम्ही लोक. मित्रांनो काय आमचं चुकलं, तुम्ही काय आम्हाला सपोर्ट करू नाही राहिले? इतरांना करताना आम्हाला नाही करत.
तर मित्रांनो सकाळी कामाला जातो, त्याच्यामुळं वेळ भेटत नाही मला व्लॉग बनवायला.
येडी बाई.
आता इथे आतरून टाकलं आहे, अन्वीला खाली घेतले, शिवम अजून वरती आहे. अजून मच्छरदाणी पण लावायची आहे. तर डास खूप चावता रात्री. रात्री किती वाजता पाऊस आला होता?
आला असेल चारला. मला म्हणजे जाग नव्हती आली. मग बाळ्या झोपला ना चारला, त्याच्यानंतर मला आवाज येत होता, फक्त आवाज येत होता पण चारच्या नंतर आला होता.
हा
पहाटे आला होता वाटतं, पाच पाच साडेचार पाच.
पहाटे ना मला जाग आली होती, त्याच्यात झोप मोड झाली माझी. विजा कडकड कडत होत्या नुसत्या, विजा चमकत होत्या.
पाऊस, मला पाऊस आवाज येत होता.
हां आज येईल एखाद्या वेळेस पाऊस.
वेदांचा पडला ना पाऊस. आज कुठं ढग आहे?
दुपारी झालं होतं ना वातावरण.
ढग नाही
हा रात्री आंघोळ केल्यावर मस्त वाटतं पण फ्रेश. आता थंड थंड वाटतंय मला, एकदम कुल कुल वाटतंय.
गरम होत, नंतर परत गरम होईल ना.
कस का गरम होईल.
गरमी रूमची गरम
आज थंड वातावरण आहे, आज असं वाटतं पाऊस झालाय कुठेतरी. बाहेर येतं नाही मला लोक गार गार हवं लागत होती.
बाहेर घरात गरम.
हां तर मित्रांनो आता रात्रीचा व्लॉग बनवतोय मी, सकाळी टाईम नाही भेटला.
साडे दहा वाजले, घ्या जेवण.
तर जेवण करतो, मग अजून व्लॉग पण एडिट करायचा आहे मला. हा मग आजच अपलोड करणार आहे बाराच्या आत. तर बाराच्या आत अपलोड होतो का नाही काय माहिती, कारण उद्या पण ब्लॉग टाकावं लागणार आहे. तर उद्याचा पण ब्लॉग बनवायचा आहे, पण उद्या पण काही वेळ मिळतो का नाही बघावं लागेल, नाही तर उद्या सकाळीच बनवन मी ब्लॉग, कारण मोबाईल पण माझा चार्जिंग नाही राहत.
काय वाजत आहे इकडे वर? का
आता मोबाईलची बॅटरी संपत आली माझी, संपून जाते म्हणजे. आणि रात्री चार्जिंग करून ठेवली का तर बॅटरी फुगते, त्याच्यामुळे रात्री मी चार्जिंगलाच लावत नाही आता मोबाईल. तर दोन तीन दिवसापूर्वी लावला होता, तर मग बॅटरी फुगायला लागली मोबाईलची, त्यामुळे लावत नाही. तर मित्रांनो जेवण करतो, लगेच तुम्हाला भेटतो थोड्या वेळात.
इकडे काय वाजत?
तर मित्रांनो थम्सअप घेतला आहे आपला पॅक, तर पॅक घेतोय आता मस्त थम्सअपचा. जेवण वगैरे झालं आहे, आता मस्त कोल्ड्रिंक्स पितोय थंड थंड. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.